नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद भरती जी आहे नागपूर विभागाचे जे आरोग्यसेवक विभागामध्ये जी भरती आली होती, तर त्याच्या संदर्भातले पुरुष 50% हंगामी फवारी कर्मचारी यासाठीचा जो निकाल आहे तर तो लावण्यात आलेला आहे. अंतिम निवड यादीमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी यासोबत जोडण्यात आलेली आहे. 19 मार्च 2025 रोजी ही जी लिस्ट आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. सीट नंबर 19A ही जी यादी आहे त्याच्यामध्ये रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नेम म्हणजे उमेदवाराचं नाव आहे, टोटल मार्क्स आहेत आणि सिलेक्शन कॅटेगरी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे आहे महाराष्ट्र शासन ग्राम विकास व पंचायत राज विभाग यांचे पत्रक जे आहे, पत्रक क्रमांकानुसार याच्यात कारवाई करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर टीप देण्यात आलेले आहेत, ते व्यवस्थित तुम्हाला वाचायचे आहे. तर जर तुम्ही आरोग्य विभाग जे आहे नागपूरचं जी भरती प्रक्रिया झालेली आहे पुरुष 50% यासाठीची, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे 19 मार्च 2025 रोजीचं. धन्यवाद.